नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nurses Guidance Point YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, DMER, तर बघा DMER म्हणजेच काय, वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य या विभागाद्वारे एक परीक्षा घेण्यात आलेली होती. विविध पदाची परीक्षा घेण्यात आलेली होती. त्यामध्ये आपल्या नर्सिंग विभागाची सुद्धा परीक्षा घेण्यात आलेली होती, जे अधिपरिचारिका या पदाच्या नावाने परीक्षा घेण्यात आलेली होती. ओके, तर त्या संदर्भातच आज DMER तर्फे एक अधिसूचना जाहीर केलेली आहे. ओके, तर तुम्ही अधिसूचनेचा दिनांक बघू शकत असणार या ठिकाणी 22 एप्रिल 2024 म्हणजे आजच्या तारखेलाच एक अधिसूचना जाहीर केलेली आहे. तर त्या अधिसूचनेमध्ये नेमकं काय दिलेलं आहे तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर कुठेही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा या ठिकाणी अधिसूचना दिलेली आहे. अधिसूचना काय आहे? वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील म्हणजेच काय DMERचे जेवढे काही हॉस्पिटल्स आहेत, ओके, ॲज लाईक शासकीय वैद्यकीय, दंत, आयुर्वेद, होमिओपॅथिक महाविद्यालय, रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र. ओके, तर बघा हे जेवढे काही हॉस्पिटल्स होते आणि सोबतच मानसिक आरोग्य केंद्रासाठीची विभागाअंतर्गत गट क तांत्रिक व अतांत्रिक व परिचर्या संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा परीक्षा TCSION कंपनीमार्फत दिनांक 12 जून 2023 ते 20 जून 2023 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात आली होती. ओके, तर बघा DMERची परीक्षा जे तांत्रिक गट आहे किंवा अतांत्रिक तसेच आपला परिचर्या जो संवर्ग आहे त्या संवर्गासाठी 12 जून ते 20 जूनच्या दरम्यानमध्ये लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. ओके, त्यानंतर काय म्हटलेलं आहे, सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. ओके, जेवढे काही लोक सिलेक्टेड झालेले होते तर त्या सगळ्यांना नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले होते, अपॉइंटमेंट लेटर्स देण्यात आलेले होते. परंतु त्यानंतर काय म्हटलेलं आहे, सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाही अशी रिक्त पदे व ज्या पदांवर उमेदवार उपलब्ध झालेली नाही ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावे. ओके, तर बघा एक्झाम झाली तुमची, एक्झाम झाल्यानंतर रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला. रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर ज्या लोकांचा सिलेक्शन झालेला होता अशा सिलेक्टेड कॅन्डिडेट्सला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता म्हणजेच काय कागदपत्र पडताळणीकरिता बोलावण्यात आलेला होता. परंतु काही व्यक्ती असे होते किंवा काही कॅन्डिडेट्स असे होते की जे कागदपत्र पडताळणीकरिता हजर तर होते परंतु त्यांनी त्या ठिकाणी जॉईन केलेलं नाही. ज्या ठिकाणी त्यांना नियुक्तीचा आदेश भेटलेला आहे किंवा आदेश निर्गमित करण्यात आलेला होता अशा ठिकाणी ते लोक रुजू झालेले नाही किंवा जॉईन झालेले नाहीत. ओके, सोबतच काही कॅन्डिडेट्स असे असू शकतात की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता हजरच नव्हते, गैरहजर होते. तर अशा कारणामुळे काय झालेलं आहे की काही पदे रिक्त झालेले आहेत. ओके, तर ते रिक्त पदे भरण्याकरिता गुणवत्ता यादीनुसार बघा, समजून घ्या की 1 ते 10पर्यंतच्या लोकांना समजा जर पोस्टिंग जर देण्यात आलेली होती, परंतु यामधले 2 लोक जर अब्सेंट असणार तर म्हणजेच 11वा आणि 12व्या क्रमांकाचा व्यक्ती जो कोणी असणार त्यांना काय केलेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता बोलवण्यात आलेलं आहे. परंतु document verification बोलवण्यात आलेलं, सॉरी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता तुम्हाला कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केलेला आहात त्यावेळी जेवढे काही मूळ कागदपत्रे अपलोड केलेली होती ती सगळी कागदपत्रे मूळ कागदपत्रे घेऊन जायची आहेत, म्हणजेच काय ओरिजिनल घेऊन जायचे आहेत. सोबतच त्यांच्या छायांकित प्रतीसुद्धा घेऊन जायच्या आहेत. ओके, म्हणजेच काय झेरॉक्स कॉपीज. आणि ह्या झेरॉक्स कॉपीज कशा असायला हव्यात, तुमच्या सेल्फ अटेस्टेड असायला हवेत. ओके, आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी यापूर्वी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता लागणारे कोणते कोणते डॉक्युमेंट्स असतात त्याचा एक डिटेल व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ बघू शकता. अदरवाईज मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा अवेलेबल करून देणार. इवन तुम्ही वर आय बटनवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणतीही हयगय होणार नाही किंवा कोणताही डॉक्युमेंट तुमचा मिस होणार नाही. ओके, तर पुढे बघूयात. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, यापूर्वी ज्या उमेदवारांची प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तर बघा, ज्या लोकांचा ऑलरेडी document verification झालेलं आहे अशा व्यक्तींना हजर राहण्यास मनाई केलेली आहे. ओके, तर पुढे काय लिहिलेलं आहे, तसेच जे उमेदवार दिनांक 17 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तर बघा, यानंतर परत जे लोक म्हणजे फर्स्ट टाईम जेव्हा लिस्ट आलेली होती त्यामध्ये जे लोक अब्सेंट होते किंवा उपस्थित राहू शकले नव्हते त्या लोकांना परत विंडो ओपन करून देण्यात आलेला होता, त्या लोकांना परत मुभा देण्यात आलेली होती. केव्हापासून 17 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत ते जाऊन त्यांचा DV complete करू शकत होते. परंतु त्याही कंडिशनमध्ये काही कॅन्डिडेट्स असे होते की त्या ड्युरेशनमध्ये सुद्धा त्यांनी त्यांचा document verification कंप्लीट केलेला नाही, तर त्या उमेदवारांसाठी सुद्धा सरळ सूचना आहेत की त्या उमेदवारांनी सुद्धा कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहू नये असं क्लिअर कट सांगितलं गेलेलं आहे. ओके, तर आता यामध्ये उपस्थित कोणाला राहायचं आहे ते आपण पुढे बघणार आहोत. ओके, तर बघा उपस्थित कुठे राहायचं आहे, सर ज जी समूह रुग्णालय मुंबई. ओके, जो जे जे हॉस्पिटल आहे, ओके, जे जे हॉस्पिटल कुठे येतो, भायखळा मुंबईला येतो. ओके, कुठे आहे, भायखळा मुंबईमध्ये. ओके, तर कोणत्या कोणत्या व्यक्तीने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे? बघा, या ठिकाणी अनुक्रमांक दिलेला आहे, पदनाम दिलेला आहे. पदनामामध्ये काय दिलेलं आहे? एक अधिपरिचारिका आहे, सोबतच दूरध्वनी चालक, निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक, वरिष्ठ लिपिक, भौतिकोपचार तज्ज्ञ, त्यानंतर वैसोपचार तज्ज्ञ म्हणजे OT आणि PTचे जे कॅन्डिडेट्स आहेत, त्यानंतर महिला अधीक्षिका, वॉर्डन वसतिगृह, त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक, आरोग्य, दंत आरोग्य, ECG तंत्रज्ञ असे बरेचसे काही पोस्ट आहेत. यामध्ये टोटल 19 पोस्ट आहेत. त्यांना त्यांचा शेड्यूल या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. ओके, तर आपण स्पेसिफिकली या ठिकाणी अधिपरिचारिका पदासाठी कोणाला उपस्थित राहायचं आहे याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, तर बघा, सामायिक गुणवत्ता यादी क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे की कोणता गुणवत्ता यादी क्रमांकानुसार तुम्हाला कोणत्या तारखेला आणि कोणत्या सत्रात प्रेझेंट राहायचं आहे. बघा, जे लोक अराखीव आहेत, ओके, म्हणजेच काय अनरिझर्वड ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरलेले आहेत असे व्यक्ती, सोबतच कोणत्याही कॅटेगरीचे म्हणजेच ॲज लाईक SC किंवा ST, OBC, open, NT, SBC कोणत्याही कॅटेगरीचा व्यक्ती जर असेल, कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार असेल ज्यांचा रँक 2122 ते 3679च्या दरम्यान येतो, ओके, दोन्ही नंबर यामध्ये इन्क्लूड होणार. म्हणजे ज्याचा रँक 2122 आहे असा पण व्यक्ती, ज्याचा रँक 2123 आहे, 2124 आहे असा व्यक्ती, किंवा ज्याचा रँक 3679 आहे असा व्यक्ती या दरम्यान येणारे आणि हे दोन्ही नंबर इन्क्लुडिंग अशा व्यक्तींना कोणत्या तारखेला प्रेझेंट राहायचं आहे? 29/4/2024 रोजी किती वाजता? सकाळी 9 ते 5पर्यंत यांचा document verification, कागदपत्र पडताळणी होणार आहे. कुठे होणार? जे जे हॉस्पिटल, भायखळा, मुंबई या ठिकाणी होणार. ओके, बघा या ठिकाणी जरी का अराखीव बोललेला असेल परंतु समोर काय म्हटलेलं आहे? सर्व जाती प्रवर्ग. सर्व जाती प्रवर्गामध्ये ओपन, OBC, SC, ST कोणीही असो, ज्यांचा रँक 2122 ते 3679च्या मध्ये येतो त्यांना हजर राहायचं आहे. ओके, त्यानंतर 30 तारखेचा या ठिकाणी शेड्यूल दिलेला आहे. 30 तारखेमध्ये काय म्हटलेलं आहे? अराखीव प्रकल्पग्रस्त. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? प्रकल्पग्रस्त. ज्या व्यक्तींनी प्रकल्पग्रस्तचा कोटा क्लेम केलेला आहे अशाच व्यक्तींकरिता ह्या सूचना आहेत. ओके, तर त्यासाठी अराखीव पण असू शकतो किंवा सर्व जातीतले म्हणजेच कोणते SC, ST, OBC जेवढे काही आहेत ते, परंतु कोणते व्यक्ती ज्यांनी प्रकल्पग्रस्तचा ऑप्शन यस केलेला आहे असेच व्यक्ती, त्यांचा रँक कुठपासनं कुठपर्यंत बोलवण्यात आलेला आहे? 15,769 ते 32,746 पर्यंतचा रँक असेल आणि प्रकल्पग्रस्तला यस केलेला असेल तर त्यांना 30/4/2024ला सकाळी 9 ते 1पर्यंत हजर राहायचं आहे. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर काय म्हटलेलं आहे? अराखीव अंशकालीन सर्व जाती प्रवर्ग. तर बघा, अराखीव म्हणजे ओपन अंशकालीन, ज्यांनी पार्ट टाईम कोटा म्हणजेच अंशकालीनचा कोटा यस केलेला आहे, कोणतीही जातीचा असेल, SC असेल, ST असेल, OBC असेल, SBC असेल, नो मॅटर, कोणत्याही जातीचा असेल तरी पण हजर राहायचा आहे. परंतु कोणते व्यक्ती हजर राहू शकणार? ज्यांचा रँक 13,309 ते 32,948च्या दरम्यान आहे, त्यांना किती वाजता हजर राहायचं आहे? 9 ते 1पर्यंतच्या काळात हजर राहायचं आहे. ओके. त्यानंतर अनुसूचित जाती. अनुसूचित जाती म्हणजेच काय? SC. Okay, scheduled कास्टमध्ये जे सर्वसाधारण कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांनी कुठल्याही प्रकारचा कोटा क्लेम केलेला नाही, म्हणजेच कोणता कोटा असू शकतो? प्रकल्पग्रस्त कोटा असू शकतो किंवा अंशकालीन किंवा फिजिकली हँडिकॅप कोटा असू शकतो किंवा भूकंपग्रस्ताचा कोटा असू शकतो, असा कुठलाही कोटा क्लेम केलेला नाही अशा अनुसूचित जातीच्या उमेदवारांना 2528 ते 3089च्या दरम्यान समजा जर तुमचा रँक असेल तर त्यांनी 9 ते 1च्या दरम्यान 30 तारखेला हजर राहायचं आहे. ओके. त्यानंतर अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती म्हणजेच काय? ST, scheduled tribes. Okay, तर शेड्यूल्ड ट्राईब्समध्ये कोण? सर्वसाधारण, त्यामध्ये कुठलाही कोटा क्लेम केलेला नसेल, जसं मी SCच्या वेळेस सांगितलेला, तो कुठलाही कोटा क्लेम केलेला नसेल तर अशा व्यक्तींनी ज्यांचा रँक 8782 ते 10,611 आहे तर अशा व्यक्तींनी 30/4/2024 रोजी सकाळी 9 ते 1च्या दरम्यान हजर व्हायचं आहे. ओके. त्यानंतर बघा VJA. Okay, विजा विमुक्त जाती ए म्हणजेच काय? VJA कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत आणि सर्वसाधारण आहेत, त्यांनी कुठलाही कोटा क्लेम केलेला नाही, अंशकालीन किंवा भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त किंवा फिजिकली हँडिकॅपचा कोणताही कोटा क्लेम केलेला नाही, असे कॅन्डिडेट ज्यांचा रँक 6800 ते 7381च्या दरम्यान आहे, अशा कॅन्डिडेट्सला दुपारी 1:30 ते पडताळणी संपेपर्यंत हजर राहायचं आहे. ओके. त्यानंतर बघा भजक. ओके, म्हणजेच काय? भटक्या जमाती क. ओके, म्हणजेच काय? NTC कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत आणि जे सर्वसाधारण आहेत, कुठल्याही प्रकारचा कोटा क्लेम केलेला नाही आणि ज्यांचा रँक 2832 ते 2983च्या दरम्यान आहे, इवन ज्याचा रँक 2832 असेल तो सुद्धा व्यक्ती त्या ठिकाणी हजर राहू शकतो आणि ज्याचा रँक 2983 असेल तो सुद्धा व्यक्ती या ठिकाणी हजर राहू शकतो आणि याच्या मधातील इन बिटवीन जे काही नंबर्स असणार, रँक असणार, ते व्यक्ती हजर राहू शकणार. किती वाजता? दुपारी 1:30 ते पडताळणी संपेपर्यंत. कोणत्या तारखेला? 30/4/2024ला.
त्यानंतर भजड म्हणजेच काय? भटक्या जमाती ड म्हणजेच काय? NTD. Okay, तर NTD म्हणजे सर्वसाधारण, ज्यांनी कुठलाही कोटा क्लेम केलेला नाही, ज्यांचा रँक 2309 ते 2473 आहे, अशा व्यक्तींना 30/4/2024ला दुपारी 1 ते सॉरी दुपारी 1:30 ते पडताळणी संपेपर्यंत हजर व्हायचं आहे. त्यानंतर आहे विमाप्र, ओके, विशेष मागासकीय प्रवर्ग, okay, SBC special backward class. तर ज्यांनी कुठलाही कोटा क्लेम केलेला नाही सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये, SBC सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये ज्यांचा रँक 11,243 ते 14,934च्या दरम्यान आहे, त्यांना 30/4/2024ला दुपारी 1:30 ते पडताळणी संपेपर्यंत हजर राहायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आदुघ म्हणजेच काय? आर्थिक दुर्बल घटक. आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच काय? EWS, okay, economically weaker section. तर इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये जे काही सर्वसाधारण, त्यांनी कुठलाही कोटा क्लेम केलेला नाही. कोणता कोटा क्लेम करू शकतात? फिजिकली हँडिकॅप किंवा भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त किंवा स्पोर्ट पर्सन, असा कुठलाही कोटा क्लेम केलेला नाही आणि EWS कॅटेगरीला बिलॉंग करतात आणि ज्यांचा रँक 7045 ते 9912च्या दरम्यान येतो, तर अशा व्यक्तींनासुद्धा किती 30/4/2024ला दुपारी 1:30 ते पडताळणी संपेपर्यंत हजर राहायचं आहे. ओके, तर बघा या ठिकाणी आपण जसं स्क्रॉल डाऊन केलं तर या ठिकाणी काही तुम्हाला टीपमध्ये काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इन्फॉर्मेशन काय दिलेली आहे? अराखीव, ज्या ठिकाणी अराखीव शब्द लिहून आलेला आहे, तर अराखीव प्रवर्गामध्ये नमूद केलेल्या गुणवत्ता क्रमांकातील सर्व प्रवर्गाचे, ओके, ज्या ठिकाणी अराखीव वर्ड यूज केलेला आहे त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीचे सोबतच सर्व कॅटेगरीचे, सर्व कॅटेगरीचे म्हणजेच कोण? SC, ST, OBC, SBC, okay, त्यानंतर NT, VJ जे काही कॅन्डिडेट्स आहेत ते सगळे हजर राहणार. मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी सुद्धा टीपमध्ये दिलेलं आहे अराखीव, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, विमा व, ओके, आर्थिक दुर्बल घटक उमेदवार, या सगळ्यांना अराखीव ज्या ज्या ठिकाणी मेन्शन केलेला आहे आणि तुमचा जर रँक त्यामध्ये जर येत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. ओके, त्यानंतर बघा संचालनालयाच्या असे निदर्शनास आले आहे की अंशकालीन प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवाराकडे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र उपलब्ध नसताना त्यांनी अर्ज सादर केलेला आहे. तर बघा ज्यांच्याकडे पार्ट टाईमचा कुठलाही सर्टिफिकेट नव्हता तरीही त्यांनी पार्ट टाईमचा कोटा क्लेम केलेला आहे. ओके, तर अशा उमेदवाराकरिता ही सूचना आहे. तर अंशकालीन उमेदवारांकडे शासन परिपत्रक रोजगार व स्वयंरोजगार विभाग क्रमांक ESE 2003 प्रकरण क्रमांक 48 व रो स्व रो 1 दिनांक 7 मार्च 2023 सॉरी 2003 नुसार तहसीलदाराने निर्गमित केलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर बघा, ज्यांनी पार्ट टाईमचा कोटा म्हणजेच काय अंशकालीन कोटा क्लेम केलेला आहे, तर अशा उमेदवारांकडे तहसीलदाराचा जो काही नमुना असेल त्या नमुन्यानुसार प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. ओके, परंतु ज्या उमेदवाराकडे सदरचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल अशाच उमेदवारांना पडताळणीकरिता प्रवेश दिला जाईल व ज्या उमेदवारांकडे सदरचे प्रमाणपत्र उपलब्ध नाही अशा उमेदवारांची पडताळणी न करता त्यांना अपात्र समजण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तर बघा, ज्यांच्याकडे अंशकालीनचा डिप्लोमा आहे त्यांनीच कागदपत्र पडताळणीकरिता हजर राहायचं आहे. ओके, त्यांनाच ग्राह्य धरण्यात येणार. परंतु असे काही कॅन्डिडेट्स असू शकतात ज्यांच्याकडे अंशकालीनचा कुठलाही सर्टिफिकेट नाही, बट स्टील त्यांनी अंशकालीनचा कोटा क्लेम केलेला आहे, तर अशा उमेदवारांना पडताळणीकरिता हजर राहायचा नाहीच आहे. आणि जरी का तुम्ही पडताळणीकरिता गेले तरी तुम्हाला काय अपात्र घोषित करण्यात येईल, तर याची सगळ्यांना नोंद घ्यायची आहे. ओके, तर बघा मित्रांनो, या प्रकारची इन्फॉर्मेशन होती ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या कॅटेगरीच्या व्यक्तींना कोणत्या दिवशी हजर राहायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो, मी सांगताना तुम्हाला हे सांगितलेलं होतं की कोणते कोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, तर त्या संबंधात एक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. सोबतच मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी एक Preference Form भरून द्यावा लागतो. ओके, कोणता फॉर्म भरून द्यावा तो? Preference form. तर Preference Form कसा भरला जातो याचासुद्धा एक व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोडेड आहे, तर तुम्ही तो चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ बघू शकता. इवन त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर या संदर्भात इन्फॉर्मेशन होती मित्रांनो. ही म्हणजे बेसिकली इन्फॉर्मेशन कशाची आहे, जी कागदपत्र पडताळणीची सेकंड लिस्ट आहे. ओके, पूर्वीची लिस्ट झालेली, त्यानंतर आता जी सेकंड लिस्ट आलेली आहे त्या संदर्भात इन्फॉर्मेशन होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुमच्या काही क्वेरीज असणार तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही तुमच्या प्रत्येक क्वेरीचे आन्सर करण्याचा प्रयत्न करूयात. सोबतच मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. मित्रांनो, Nurses Guidance Point YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.